मला नाव ठेवती वय, असू दे. पोरगी पोरगी म्हणते हिकडून निघालय, हिकडून निघालय, हिकडून निघालय, हिकडून निघालय, हिकडून निघालय. आता माझा अवतारच तसा असतोय तर ती निघ निघणारच आहे की हिकडून हिकडून हिकडून. काय फरक पडतोय? रोजच आहे, एक दिवसाच आहे का? हा, कुठं नटून मला फॅशन शो करायला जायचं या? जग तर नाव ठेवतच होत, तू बी ठेव आता. होय, म्हणजे माझं जीवन माझ्या मनाने मला जगाय नाही का? होय भाऊ बहिणींनो, माझं जीवन माझ्या मनाने मला जगाय नाही का? माझ्या पकुरड्या उपारट्या होऊ द्या, ती पार्ट्या होऊ द्या, कशा बी होऊ द्या, हिला काय करायचंय? हा, उगाच आपलं काय नाही काय. ती काय म्हणतात, आज एकतीस डिसेंबर, एकतीस डिसेंबरची काय पार्टी फिरटी करणार नाही मी. कालच मला आहे ना म्हणलं होतं करावं काहीतरी आपलं, तर मला कोणीतरी काय कमेंट केली, काय तू इंग्रजाच्या इंग्रजाच्या देशातली आहेच काय, काय इंग्रजाचं काय इंग्रजाच्या काळातली आहेच का काय, इंग्रजीन आहे का काय तू? एकतीस डिसेंबरची पार्टी कराय. आमच्या जिंदगीला आम्हाला कधी माहित नाहीत पार्ट्या. आम्ही कशाला करू पार्टी? आम्ही जे आमचं घरात खाणं पिणं आहे त्यात समाधानी माणसं आहे ते, आम्ही कशाला कराव्या पार्ट्या? हा, आम्ही काय लखपतीच्या घरी जहागीरदाराच्या घरी जन्म घेतलाय वय तवा, हा करोडपतीच्या घरी तवा आम्ही पार्ट्या सारट्या करत बसू? कशाला करू पार्ट्या? नवीन वर्ष आलं, उग म्हणतोय माणूस आलंय नवीन वर्ष, करावं म्हणतं कवा मवा वाटतं जीवाला कधीतरी करावा एन्जॉय जीवाला. हा, पण कोणी एन्जॉय करू देणार आहे वय? इथं नुसतं माणूस तर तोंडातनं शब्द निघूस तर दम आहे, लगेच माणसाला कसं काय न होतंय. ते करायचं तर लांबच राहिलं. आणि टिकली सापड ना का गेले काय घरदार सोडून? उग कवा तरी असं वाटलं ना की थोडस मनाला धीर द्यावा आपलं, तेवढं जीवाला समाधान वाटतं. हा, का लगेच म्हणलं की लगेच पार्ट्या केल्या वय? कोण पार्ट्या करायला इथं काय म्हणतात का नाही, च्या त्या पार्टीच्या दिवसात चार दिवसाचा बाजार येईल. कोण एवढं पार्ट्यातल्या काय पार्ट्या, जन्म नाही झाला आपला पार्ट्या करण्यात. जे हाय ह्यात समाधानी मानणारे माणसं आहेत आम्ही. आम्ही वांग बटाटा खाऊन दिवस काढणारी माणसं आहेत. आम्ही कशाला करू पार्ट्या सारट्या? म्हणलं काल तर नुसतं बाया लगेच कसं काय न होतंय माणसाला, लगेच कसं काय न होत म्हणावं का नाही ही पंचायत पडते. खरंच बाया लय अवघड हाय माणसाचं, लय म्हणजे लय अवघड हाय. काय बोलायची सुद्धा चोरी, काय बोलावं का नाही अशी पंचायत पडते.
पिया ती सिंदूरची बाटली आणि त्याने आणि लाव माझ्या कपाळाला टिकला. कोणाला एवढा शौक आहे पार्ट्याचा? हाय का शौक? बघितलाय कवा हाय का शौक? एवढा पार्ट्याचा शौक आहे का आम्हाला? एवढा आम्ही काय पार्ट्यातली माणसं आहेत वय, खानदानी कुबीर माणसं आहेत वय आम्ही तेव्हा पार्ट्या सारट्या करत हिंडावं. आम्हाला नाही बाया शौक. उग म्हणलं आपलं लेकराच्या नादासाठी. रात्री लेकरं म्हणत होती मम्मी उद्या आता नवीन वर्ष चालू व्हायचंय, नवीन वर्ष चालू व्हायचंय, एकतीस तारीख आहे उद्याच्याला, आम्ही घरीच आहे, सुट्टी आहे, काय पार्टी आपलं काय करायचं. तर शिवन्या म्हणत होती उद्या मसाले भात कर, वांग कर, परत बाजरीची भाकर, खरडा, बटाट्याचं कालवण, लय लय अशी लेकरांना आठवत होती. तेव्हा म्हणलं हो उद्या पार्टी करायची एकतीस डिसेंबरची. तर काय बाया म्हणलं की लगेच कसं काय न होतं माणसाला म्हणावं का नाही. का आली आहे का पार्टीसाठी? तिला तर शाळा बी सुटली वाटतं तिची बाया.
आज आज सरांची मीटिंग आहे.
असं ना,
हा.
का आली शाळा आहे का? आली बाया शाळा आली. हा
काय नाही,
कसं लावलं ग तिला? ठोकलीच. कसं लावलं? चांगलं लावलं. आली शाळा.
दमून आली दमून.
मग नाही.
घ्यायला बी येत नाही तर बाबा.
का कामदारी नाहीच वय तवा तुला न्यायला गाड्या यायला, चलत यायचं चलत.
आणि ती खासदारी
तू खासदारी नाहीस का काय?
नाही, साधा माणूस,
मग साधा माणूस, गरीब माणूस होय. साधा माणूस, गरीब माणूस. साध्या गरीब माणसाला कोणी न्यायलाही येत नसत. कसला माणूस आहे?
साधा माणूस,
हा, गरिबीतून दिवस काढणारा माणूस म्हण म्हण के.
गरिबीतून दिवस काढणारा माणूस.
हा, काय आपण काय खानदानी श्रीमंत होतो का? खानदानी कुबीर लोक आहेत का आपण? गरिबीतून दिवस काढणारी माणसं आपण, जसं पुढे येईल तसं खाणारी माणसं आपण, का नाही?
आज काय पार्टी बिर्टी आहे का नाही?
हाय की चटणीची शिळ्या तुकड्याची खाणार का?
बाई
काय प्रकार?
काय नाही.
पार्ट्या कुणी कराव्या?
मस्त करतात की माणसं. आज आहे ना मी बघितलं ते मटनचं दुकान नाही का, कोंबड्या कोंबड्यांनी गज भरलंय.
हा, ते गच भरलंय का?
अजून अं, किती माणसं नुसती येतात येतात.
काय करायचंय कोंबड्या चोंबड्या?
नाही ती नाही ग, पण बघितलं ग मी.
अगं
<laughs> काय झालं?
मी बघितलेलं एका पोराने ना अं, एवढंच वाट्या घेऊन चालला.
असं ना?
हा.
कोंबड्या खाऊन आज माणसं पार्टी साजरी करतात, पण आपल्याला करायची नाही. होय.
आपण वाट्या खायच्या.
वाट्या?
हा.
म्हणजे वाट्या वाट्या घे तसल्या बा रुपयावाल्या वाट्या आणून तुझ्या म्हणे पार्टी करायची काय? चल पळ तिकडं, गांडावती काय मला?
मग मसाले भात.
हा, मसाले भात बी नाही, पांढरा भात शिजवायचा सर.
मला मसाले भात.
नाही, पांढरा भात.
नाही.
पांढरा भात.
मसाले.
पांढरा भात.
मसाले.
अगं पांढरा पांढरा म्हणलंय, पांढरा म्हणलंय.
मसाले. मसाले.
लय पोरगी आगाव.
मसाले भात करायचा.
हो नाही, पांढरा.
मसाले.
पांढरा.
मसाले.
पांढरा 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 पांढरा.
<laughs>
हाय का?
मसाले.
पांढरा.
मसाले.
पांढरा.
मसाले.
पांढरा. बगळा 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 ए बगळा म्हणलंय.
पिवळा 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 पिवळा.
बगळा.
पिवळा.
पिवळा बगळा.
पिवळा.
बगळा.
पिवळा. पिवळा. पिवळा.
बगळा.
पिवळा.
बगळा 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 बगळा.
पिवळा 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 पिवळा.
ए, चुप. बगळा. ए तांब्यान पाणी प्यायचंय मला.
पिवळा.
बगळाच तुम्हाला चारणार मी आज.
मी पिवळाच खाणार.
बगळाच भात. मी तुला बगळाच भात चारणार.
मी पिवळाच खाणार.
बगळाच चारणार.
मी पिवळाच खाणार.
अगं काय फुलं आल्यात बघ की, बघितली का?
नाही बघणार मी.
नको बघूच, डोळे झाकून घे. बघ की त्या गुलाबाचे फुलं.
नको.
कसलं एक एक आलंय, लयच भारी फुलं आले ती भगवा कलरची, खूप छान दिसते ती. मी त्याचा फोटो पण काढून घेतलाय, इतका छान दिसत होत म्हणून. नजर ना लागो कोणाची.
आम्ही पांढरा भातच नाही खाणार.
हा ए नको खाऊ, पळ हल राहू उपाशी. आणि इकडे पाणी.
तिकडे तयारी चालली.
हो चलू दे, आणि इकडे पाणी.
आणि धर.
मग तुला मग मी दुमते टिमते करून टाकीन.
मग तो म्हणते आणि इकडे पाणी, मग मी दिलं मग तांब्या.
मला टेन्शन देऊ नका अजिबात, मला कोणीही टेन्शन देऊ नका.
चल मग मी आज पार्टी करायला जाऊ हॉटेलमध्ये.
आहेत का तुझ्यापाशी पैसा?
नाही तुझ्याकडे आहेत म्हणून.
मला कोणी टेन्शन देऊ नका.
अयो काय झालं? आ?
अयो किती रडती.
नाही रडले मी. मी का रडू? मला काय रडायचं पडलंय? मी रडत नाही, मी रडावती है ना माहिती. हा, पण मला आज टेन्शन देऊ नका तुम्ही. घरी आहे तर टेन्शन देऊ नका अजिबातच. आज शेवटचा दिवस आहे दोन हजार चोवीस मधला.
चल ना मग पार्टी करू.
खाली टिपवर. काय झालं?
रडती लय. तिला म्हणलं पिवळा भात कर म्हणून, मसाले भात कर म्हणून.
मी करणार आहे.
असल्या दिवाळी नसल्या शिमगा.
म्हणजे काय असतं तसलं असल्यावर दिवाळी नसल्यावर समजा.
दोन तुकडे करायच्यात ना.
मी गावाला चालली आज, जाते जरा फिरून येते गावात.
अय मला पण यायचंय, मला
मला पण यायची.
ए आणे कुठे गेले?
यायचंय.
पाणी पिऊन दे मला.
अ, मिरच्या सोलायच्यात ना,
चल ना आपण जाऊ, लगेच पोहोचतो तिथं पाच सहा वाजेपर्यंत.
मिरच्याचे दोन तुकडे करायचेत ना.
जाऊ का प्रिया गावाला?
नको.
हम्म?
नको.
वाटण आणले ते की, आणि मग तेवढंच का आणले ते सोलायला?
हा.
अगं I I I, वाटाणा आणलाय की
आता लागले मसाला भात
आता भात कर.
नवर देवाने. मग आज मसाल्या भाताचीच पार्टी.
अ, आम्ही काय म्हणलेलं खरं झालं का नाही?
हम्म. हॉटेलमध्ये चल की.
हा काय हॉटेलातच निघते काय नो बाया, लय मीठ सुद्धा नाही टाकीत कालवना तिथं हाटेलात मीठ सुद्धा नाही ते टाकीत.
ए तुझं हॉटेल पडू दे आपलं. ते हॉटेल मधलं जेवण तर बाबा आपलं हे तरी बरं आहे बघ ना. ते हॉटेल मधलं जेवण मला नाही आवडत.
चल ना पुरी भाजी खाऊ.
ए कशाला बाई तेलकट झार दसाचून पाण्याने भेंडाळून माणूस फुगून बसल तेलकटाने.
उ. नाही बस, चल
नको
भूक नाही.
चल मला ती शिरा खायचाय, चल चल चल.
ए पडू दे तिकडे, हे घरी करू आपण.
ते आपलं घरचं जेवण बरं आहे, मसाले भात.
काय ती गोड लागतं का ग हाटेलातलं?
छी.
लय गोड लागत.
फुगतोय माणूस, उपाट फुगत, उपाट
नाही फुगत,
उपाटच फुगत माणूस त्या हाटेलातल्या जेवणाने.
नाही फुगत.
होय मी फुगते, मला सापाने बिंडकुळी गिळल्यावानी होत.
तू नाही फुगत पण आम्ही नाही फुगत. तू फुगत पण मी आम्ही नाही फुगत.
सापाने बिंडकुळी गिळल्यावर कसं होतं तसं मला होतं हाटेला जेवल्या.
आम्ही नाही होत, आम्ही नाही होत,
म्हणून मी हाटेला जेवायचं बंद केलं, जेवत नाही मी.
आम्हाला नाही काय होत.
नाही होत तर जा याचं जेवण पण तो का अगं ते मोडल ना मग असा खा फटकिनी फटका टाकून खुर्ची मोडली तर भरून आगेन कामाला लावून आणि खुर्ची आणायला लावेल.
हम्म. अरे मम्मी
गप लाडाला आलीच काय? लाडाने इडीन गुळाने बोबडी व्हायला लागलीच काय?
लाडाला
बुबडी नाही मी.
मग तीच म्हणलं
बुबडी झाली.
डोकं खायची काम करते, लाता देते बाई खुर्चीला फिरवूनच झपाटा टाकीन एक.
ऐ शांत.
काय मजी? हा मा हा बोल पुढं, बोल बरं आता.
मम्मी.
काय बोलले मी?
नाही बोल बरं आता पुढं तू.
काय बोलू?
नाही बोल की.
काय बोलू?
शांत बस म्हणून बोल.
थांब थांब, कालवा कोणाचं येते? कोणाची भांडणं लागले का?
खाली.
Oh my God, oh my God.
काय झालं रे वम्या? वम्या ही कुणाला ज्ञान शिकवायला लागलं?